नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंधरा तालुक्यातील शेतकऱ्यांना किती pik vima मिळाला आहे व किती शेतकरी हे पात्र ठरलेले आहे पीक विमासाठी, या संदर्भातील यादी हे आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे शेतकऱ्यांना तेवीस कोटी ऐंशी लाख रुपयेचा pik vima हा अदा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती हे आपल्याकडे आलेली आहे. तर पीक विम्याची अग्रिम रक्कम म्हणजे पंचवीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजनेतील हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या छेचाळीस हजार नऊशे ब्याण्णव शेतकऱ्यांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे तेवीस कोटी ऐंशी लाख रुपये इतके हे दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कोणत्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांना किती रुपयाचा pik vima हा मिळाला आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती लक्षपूर्वक ऐकावी. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील पंधरा तालुके आहे, त्या तालुक्यामधील आपलं गाव कोणतं आहे त्यासंबंधित संपूर्ण लक्षपूर्वक ऐकावं. पहिला तालुका आहे बल्लारपूर. बल्लारपूर तालुक्यातली अग्रिम पीक विम्याची रक्कम ही एक हजार पाचशे एकतीस शेतकऱ्यांना मिळालेली आहे. त्याच्यानंतर भद्रावती तालुक्यामध्ये सोयाबीनची अग्रिम पंचवीस टक्के रक्कम नऊ हजार पाचशे चौदा शेतकऱ्यांना मिळालेली आहे. त्यानंतर ब्रह्मपुरी तालुक्यातील एकशे एकोणसत्तर शेतकरी आहे पात्र आहे. त्यानंतर चंद्रपूर तालुक्यामधील दोन हजार आठशे तेहतीस शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम ही दिलेली आहे. चिमूर तालुक्यातील पाच हजार नऊशे एकतीस शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. त्यानंतर गोंडपिपरी तालुक्यामधील दोन हजार एकशे तेवीस शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्यानंतर जिवती तालुक्यातील एक हजार चारशे पंच्याण्णव शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्यानंतर कोरपना तालुक्यातील चार हजार नऊशे शहात्तर शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्यानंतर नववा तालुका आहे मूल. मूल तालुक्यामध्ये चारशे बासष्ट शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. त्याच्यानंतर नागभीड नागभीड या तालुक्यामध्ये एकशे बेचाळीस शेतकरी हे pik vima सोयाबीनचा काढलेले शेतकरी हे एकशे बेचाळीस आहे. त्याच्यानंतर पोंभुर्णा पोंभुर्णा तालुक्यामध्ये सोयाबीनचे pik vima हे अप्रूव्ह झालेले शेतकरी सातशे सो अठरा शेतकरी आहे.
त्याच्यानंतर बारावा तालुका आहे राजुरा. राजुरा या तालुक्यामध्ये सोयाबीनचा पीक विमा काढलेले शेतकरी सहा हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी आहे आणि यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम ही अदा करण्यात आलेली आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे. त्याच्यानंतर तेरावा तालुका आहे सावली. सावली या तालुक्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे एकशे एक्क्याण्णव शेतकरी. त्याच्यानंतर चौथा तालुका आहे सिंदेवाही. सिंदेवाही तालुक्यामध्ये एकही शेतकरी सोयाबीन पीक विम्याचा काढलेला नाही व एकही शेतकरी तो पात्र नाही आहे. त्या सिंदेवाही तालुक्यामध्ये धान उत्पादक शेतकरी हा वीस हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांना पीक विमा हा धानाचा काढलेला आहे. आणि वरोऱ्यामध्ये शेतकऱ्यांनी कापूस शेतकरी आहे बावीस हजार आणि वरोऱ्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे पंधरा हजार सहाशे एकोण एकोणनव्वद शेतकऱ्यांनी पीक विम्याची अग्रिम रक्कम ही अदा करण्यात आलेली आहे. एकूण चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीनचा पीक विमा काढलेले शेतकरी व त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची अग्रिम म्हणजे पंचवीस टक्के रक्कम ही वितरित करण्यात आलेली आहे. ते एकूण शेतकरी आहे बावन्न हजार एकशे बहात्तर शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची अग्रिम म्हणजे पंचवीस टक्के रक्कम आपल्या खात्यामध्ये जर वर्ग झालेली नसेल तर त्या शेतकऱ्यांची ई के वाय सी म्हणजे आधार संलग्न नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पैसे हे वितरित करण्यात आलेले नाही आहे. कारण पीक विमा इन्शुरन्स ओरिएंटल कंपनीद्वारे चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेवीस कोटी ऐंशी लाख रुपये हे अदा करण्यात आलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले आधार ई के वाय सी व लिंक आहे की नाही या गोष्टीची पूर्तता करून घ्यावी, जेणेकरून आपले पीक विम्याची अग्रिम रक्कम ही आपल्या खात्यामध्ये जर अटकली असल्यास, कारण बहुतेक शेतकऱ्यांचं आधार हे लिंक नसल्यामुळे किंवा ई के वाय सी नसल्यामुळे त्यामुळे देखील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे हे लटकलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील जो काही शेतकरी आहे व महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील जो काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी सर्वात आधी आपलं आधार कार्ड हे लिंक करून घ्यावं, ई के वाय सी करून घ्यावी. त्याच्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे इन्शुरन्सचे पैसे हे अदा करण्यात येणार आहे. आणि पीक विम्याची पंच्याहत्तर टक्के अग्रिम रक्कम ही चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी पीक विम्याचे आहेत त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मार्चच्या अखेरपर्यंत पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांना अदा करण्यात येणार आहे. जोपर्यंत केंद्र व राज्य सरकार सेकंड इन्स्टॉलमेंट पीक विमा कंपनीकडे जोपर्यंत जमा करत नाही तोपर्यंत पीक विमा कंपनी हे शेतकऱ्यांना एकही रुपये देणार नाही. कारण एक रुपयामध्ये पीक विमा हा शेतकऱ्यांना काढला आहे. उर्वरित पैसे हे केंद्र व राज्य सरकार विमा कंपनीकडे जोपर्यंत सुपूर्द करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पंच्याहत्तर किंवा पंचवीस टक्के हे मिळणार नसल्याचे वास्तव आहे आणि हे खरं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातील आपापलं आधार कार्ड व ई के वाय सी ह्या सर्व गोष्टी संपूर्ण करून ठेवा. त्याच्यानंतरच जेव्हा देखील पीक विम्याची कंपनी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येईल त्यामध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.